श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ महाराज की जय. नर जन्म सर्व यवनीचा सार.
बाबा तिकडे सरका की थोडं थोडस.
सार म्हणजे जसं बघा, आपण सर्वजण शेतकरी माणसं आहोत. आता टाळकेचे आपल्या रानामध्ये चालू आहे टाळके काढणे, त्याचे हलर करणे. त्या टाळक्याच्या ज्वारीमध्ये भुसामध्येच दाणा असते. तसं भुसापोटी खाणी कणकाची, ऊसामध्ये गोडी रसाची, असार टाकून सारची घेतले पाहिजे. आपण ते भुसकट वेगळं करतो, ज्वारीचा दाणा वेगळा काढून घेतो. जसं ऊसामध्ये गोडी राहते पण त्याचा गूळ साखर त्याची वेगळी काढून घेतात, स्वतः सोडतात. तसं हे जन्म लक्ष चौऱ्याऐंशीचा सार आहे म्हणले महाराज. चौऱ्याऐंशी लक्ष येवणी चार खाणी सांगल्या, अंडज, जारज, श्वेतेज आणि उद्बीज. या लक्ष चौऱ्याऐंशी येवणीमध्ये कोटी कोटी वेळा जन्माला जावं लागते आणि मरावं लागते, शेवटला माणसाचा जन्म मिळते. नाथ महाराज म्हणतात, शेवटची पायरी हाची नर जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. मग नरजन्म कसा आहे? सर्व येवणीचा सार आहे. म्हणजे कुठल्याही येवणीमध्ये माणसाला देवदेव करता येईना आणि परमार्थ करता येईना, त्याला माणसाचा जन्म घ्यावा लागतो. अजून महाराज म्हणतात, पशुदेही नाही गती, आयसे सर्वत्र बोलती, म्हणून नरदेहाची प्राप्ती परलोकाची. असं कधी झालंय का दहावीस जनावर एका जागी आली त्यानं सप्ताह चालू केलाय? असं कधी होत नाही. कोण्या पक्षाला भजन करता येत नाही, कोण्या वानराला भजन करता येत नाही, कोण्या पाण्यामध्ये जगणाऱ्या माशाला भजन करता येत नाही, कोण्या पृथ्वीवर चालणाऱ्या एखाद्या हिंसक प्राण्याला, कुठल्याही कोण्याही योनीमधल्या जीवाला भजन करता येईना. पण नर जन्मामध्ये माणूस होऊन आला तर माणसाला भजनच नाही, साधूच नाही, तर माणसाला देव सुद्धा होता येते. एवढी ताकद या माणसाच्या जन्मात आहे. म्हणून नरजन्म सर्व योनीचा सार. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, उत्तम सार उत्तम गती, निधान नरदेहे लागला हाती, येते येऊन देवच हो म्हणती, चित्ती का न धरावे. देव सुद्धा होता येते आणि देव होण्या एवढी ताकद माणसाच्या जन्मात आहे. म्हणून नरजन्म सर्व योनीचा सार. बरं, इथं येऊन आता परमार्थ करायचा कशासाठी?
माणसाचा जन्म मिळणं खूप अवघड आहे. बापूजी पाटील म्हणतात, नरतनू सापडली मृत्यू या भुवनी, डाव हा जिंकोनी मग का हरावे. बापूजी पाटील म्हणले, माणसाच्या जन्माला येण्याचा डाव मी जिंकलाय, पण आता जर हरलो तर इथं येऊन हरल्या हरायचं नाही. आता का तर महाराज म्हणले, हे नरजन्म सोपा नाही, साधा नाही, तुम्हाला आम्हाला मिळालाय, खूप भाग्यवान आहोत आपण. माणसाच्या जन्माला येण्यासाठी खूप भाग्य लागते. कारण का तर स्वर्गातले देव लोक सुद्धा या माणसाच्या जन्माला यावं म्हणतात. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मामा. त्याला अमृत प्यायला मिळते पण माणसाचा जन्म मिळत नाही, आणि ज्यांना मिळाला त्याला कळत नाही. आता प्रत्येक माणूस माणस जन्माला येते, पण काय खरंच तुकडोजी महाराज तवा आपल्या प्रवचनात अभंगात त्यानं लिहून ठेवलेलं आहे, मज माणूस द्या, मज माणूस द्या. त्याला माणूस सापडला नसेल का, पण माणूस होणं सोपं नाही. माणूस होण्यासाठी माणसाकडे कोणते कोणते गुण असावे लागतात. आपल्याला दोन हात, पाय, कान, डोळे, देवानं सगळं शरीर दिले.